आईला घरात काय सापडा ना बुवा. काय का बाबा आज डोकं तर लई जड झाले. लसूण का काय नो मी ह्याचा कसा लसूण याच्यात काय मकाची कणस ज्वारी आहे. ही लई जड आहे. याच्यात तांदूळ आहे, ते 20 रुपये किलो खायचं नाही. याला गॅसची टाकी विकू काय नाही, दोन टाक्या आहेत. टाकीची की तो लई जड आहे बा, टाकीची काय जातो.
कुठं माणसाला काय करावं? गॅसची टाकी कशाला घेऊन चालले कुठं?
अरे ती भरून आणायच नाही होय.
भरून आणायला चालली होय.
हा, हो की मोकळी आहे, मोकळी घेऊन चाललोय.
बाई, मी घाबरले ना. म्हणलं नेमकं कुठं घेऊन चालले आणि कुठं नाही.
मोकळी टाकी घेऊन नाही, भरून आणतो मी गॅसची टाकी.
नका आणू, राहू द्या. गाडी येणार आहे दुपारी, ठेवा तिथं.
अरे मी भरून आणतो ना.
अहो, दुपारी गाडी येणार आहे म्हणते ना, तुम्ही ठेवा तिथं. जा तिकडे जाऊन ठेवून द्या.
यायला काय तो अरे टाकी माझी, हे सगळं माझं, तुम्हाला नेऊन दे ना.
माणूस आहे बाई. काय माणूस आहे बाई, लय अवघड आहे बाई माणसं.
हा.
टाकी विकत होतो का काय, काय माहिती.
मी काही किन माझा, मी तुला काय माझं आहे, माझं आहे ते सगळं.
काय इथे म्हणजे कसे बोलता हो तुम्ही असे? कष्ट मला करावं लागत आहेत.
मी ना हिच्यावरच गुणी घेऊन जाईन आता.
तुम्ही गप्प बसा ना, येड्यावानी काय करायला लागले?
काही डन करतोय मी.
दारू पायी बेवडा ना बाऊ चढायला लागलाय.
दे पैसे मग, पैसे दे.
काय मला पैसे कमवून ठेवले का तुम्ही? तुम्हाला पैसे द्यायला मी कमवून ठेवले?
हा मग तो नसत का पैसे?
अहो, आतापर्यंत दारू उधळले ना तुम्ही सारे.
तू लय रीट आहे ना मी तुला, मला जर आडी आली तर
आतापर्यंत केलंच काय, तेच केलंय नुसतं.
तू काय केलं दिसतं खाऊनच घेईल मला इकडे, मला 10 रुपयाला पैसे नव्हते.
ओ ठेवा खाली, डोक्यात गाडी नाही, ठेवा खाली.
हो डोक्यातच घालीन. हो तू बाजूला हो.
अहो काय करायला मला कष्ट करावं लागतं.
बाजूला म्हणलं ना तुला.
अहो मला कष्ट करायला लागतं रानात, ठेवा.
काय तो कष्ट केला माझ्या वावरात पिकत आहे,
अहो पण त्याला कष्ट करायला,
वावर माझा आहे, बापाचा वावर आहे.
अहो त्याला कष्ट करायला लागतात असं काय करता तुम्ही?
काय मग मी नाही कष्ट करीत काय?
काय कष्ट केले? दारू पिऊन अड्ड्यावर बसून तिथं जायचे.
मग आज माघारी तर लगेच वावरात कामाला जाऊ आपण दोघे बी लगेच.
नको नको, ते ठेवा, ती जेवाय ठेवा.
तू का बस, मी हाणीन मग, हाणीन मी.
अहो तुम्ही आता पण धारीत झालेत मला, ठेवा तिथं.
तू गप्पा दांडकच बघ नाही दांडकच
अहो ठेवा ना,
तू बाजूला दी का नाही ठेवणार मी.
ठेवा ते आता.
मला जा.
अहो ठेवा ते.
अरे तू मला जाऊन दे ना, मी लगेच माघारी आलो.
नाही नाही, दारू आता रोज नाही नाही.
ही डाळा टाकतो गिरणीत नेऊन
अहो दळण आहे घरात.
तुला हाणीन मग मी.
अहो ठेवा ती ज्वारी, द्या इकडं.
तू ग बस तर
ओ हे बघा,
हो मग तू ज्यावर येतील मी हाणीन. हो मी दांड दांड आहे
मी सोडणार नाही ज्वारी.
हो मग चल मग
नाही सोडणार.
सोड, सोड.
मी ज्वारी सोडणारच नाही, मी मार खाईन पण सोडणार नाही.
कसं असू दे.
तुम्ही गप्प बसा ना, सोडणार तुम्ही.
हो
सोडा ना.
डोक्यात घाल ना आता.
डोक्यात घाल मग मरण ना मी.
दिवस हा मर मर नाही, मग मी मला 10 रुपयाला पैसे लागतात. तू पैसे दे हो. काय आणि परत हा मी चालू इकडे बरं.
पैसे दे म्हणजे ती जेवण ठेवा. अहो ऐका ना तुम्ही.
गप.
अहो
मग पैसे दे मग तुम्हाला.
पैसे दे म्हणजे कमून ठेवले माझ्यापाशी तुम्ही?
मग कुणाकडे वावर पण कुणा तुझ्याकडेच असतं ना.
कोणाकडे म्हणजे?
गॅसची टाकी घेऊन ती नेऊन द्या ना, ज्वारी नेऊन द्या ना.
गॅसची टाकी सोपी का? 3000 भेटती.
अरे हाताला फोड आले बाय ज्वारी काढू काढू.
का लोकांसाठी काढले का तुम्ही?
एवढं लागतंय खायला, एवढी विकू दे किती काही पाहिली बरी.
अहो ठेवा ना, त्या दारूवाल्याचं भलं का करता तुम्ही?
एक क्वार्टर, एकच क्वार्टर पेणार, लई नाही पेणार. एक एक एकच येईन आजच्या दिवस.
आई ग. अहो येड्या ना करू.
नाही नको, मी चाललो.
अहो ऐका ना.
येईल सांगितलं कळत की नाही तुला? हं? गप, आवाज नाही, गपचूप भाकरी कर. मी आलो माघारी गावातून.
देवा, काही नशीब माझं. मला वाटतं दाद्याला आणि त्यांना सांगायला जावं काही नो. हा माणूस काही तसा सुधारणार नाही. जाऊनच येते मी दाद्याकडून.
पावसाला बी आताच टिपकायचं होतं.
काय करतोय काय ना आज?
हा.
काय करतोय?
काय नाही बाबा, बघत होतो मग.
आपल्याला जायचं होतं श्रीगोंद्याला.
श्रीगोंद्याला काय रे काम, काय काम काढलं?
हा. होतं 5 मिनिटाचं काम होतं जरा श्रीगोंद्याला.
लय टाइम जाईल का तिथं?
नाही, 5 मिनिटं फक्त तिथे जायचं आणि माघारी यायचं फक्त.
हा का?
हम्म.
आयला.
काय चाललंय?
काय नाही, याला घेऊन श्रीगोंद्याला जायचं.
का?
काम आहे जरा माझं.
काम तुमचे रोजच निघतात का? काल शिरूरला गेला, श्रीगोंद्याला चाललाय. लक्ष ठेव जरा घराकडं.
काय लागा, एक तासाभरातच आलो लगेच जाऊन माघारी.
असंच म्हणतोय तू, तासभर जा म्हणतो आणि जातो दिवस दिवसभर हिंडत, रातचे येतोय 12 वाजता तू.
हा. तू नाही का हिंडत?
अरे मी हिंडत नाही मग मी मोठा आहे ना, मला काम असते ना. मी काय असं बोंबलतोय आणि हिंडत नाही कुठं बी.
अरे रोजच तिथं आता जातोयच ना मी तिथं.
जातोय मग उपकार नाही करीत. आपल्याला हे मोठं करायचंय. आपला बाप तर असा राहिला असा गरीब, आता आपल्याला हे मोठं करायला नको का सगळं? आता ह्याला काय शहरातला काय शहराचा भाऊ आहे घरी, तो बघतोय सगळं. याला सोडलंय मोकळं. आता तसं नाही ना आपलं.
लगेच जाऊन येणार आहे आता, काय जास्त काही काम नाही.
अजिबात जमणार नाही. इथं ती गुरं बिरं ती पाणी बिणी पाजलं नसन, पाणी पाजून घे, गुरांना खायला टाकून घे आणि तिकडे रानात जा.
तू जा ना.
तुझा म्हणजे मला ती ग्रामपंचायत मध्ये जायचंय मला ती.
आ, ती काम करून मी जातो श्रीगोंद्याला.
कोणचं?
ती ग्रामपंचायत मध्ये.
तिथं माझी सही लागती, कळलं का?
मला काय सही येत नाही.
अरे सही माझी लागती, माझ्या नावा केलं ना ते प्रकरण. डोक्यात बसतंय का?
काय दादा, तुझं असंच असतं हर टाइम.
ऐकत जा येड्यावानी.
कुठं जायचं म्हणलं की लागले किरकिरीत पण लावतो.
उद्या मी कुठं नाही म्हणलोय, उद्या जा तू, उद्या जा.
हा.
काय अडचण काय तुला?
मग तिकडे ग्रामपंचायत मध्ये उद्या जा ना तू.
नाही नाही, ती काय झालंय, ती 3 दिवस झाले फोन करतोय आपल्याला.
हा.
ते म्हणलं आज चला यावं लागेल तुम्हाला, आज साहेब आलेले तिथं, त्यामुळे जावं लागेल.
हम्म. हा.
नाही तर मग मला काय, मी उद्या गेलो असतो. जरा समजून घेत जा, येड्यावानी कवर करायचंय.
अगं ताई, काय ग ताई?
अरे तुम्ही नवरा करून दिला त्या चव्हाणाचा बेवडा.
आता काय झालं?
अख्खी घरातली जेवण तीन विकून टाकली त्या माणसाने दारू प्यायसाठी.
म्हणजे दाजीनी मागच्या आठवड्यात म्हणलं दारू सोडून दिली ना, आता परत दारू पिते.
जाऊ तू रडू नको थांब.
आणि वरतून दांडकीने मारले बाबा मला.
तू रडू नको.
त्याला जोडून काढायचा का एकदा?
तुम्ही काहीच करीनात त्याला.
तसंच करावं लागणार आहे आता, दुसरं काय.
अरे पण काय असतं, जोडून जरी काढला तरी ती कसं आहे, तिथं आपली बहीण तिथं नांदायची, किती वेळा हाणायचं आणि किती वेळा मारायचं.
हा,
हे बघा तुम्ही दोघ जण काहीतरी निर्णय करा, नाही तर मी जात नसते रे बाबा.
मागच्याच टायमाला मी त्याच्याकडे बघणार होतो, पण तुझ्या तोंडाकडे बघून मी गप्प बसतोय.
तू रडू नको, तू रडू नको. तू ती कसं असतं आता काय आमचं चुकलं,
ए, काय आलं महाराज, कम रडती?
तायडीला मारलंय,
हो ना ना, मी आत्ताच आले. त्या बेवड्याने मला मरणामध्ये मारले आणि घरातून वरतून जेवारी घेऊन गेलाय.
नाही रे, त्याचे आहेत ना, त्याचे लईच नखरे झालेत रे. दररोजच ही चालू आहे त्याचे, दररोजच पोरीला त्रास देतोय, कवर सहन करायचं त्याचं. बरं आपण म्हणतो मग आज नाही, उद्या नाही, परदेशी नाही, नंतर नाही, अरे पण कुठपर्यंत चालायची?
मग काय करायचं ना आता?
अरे पण हे प्रपंच तिचं होईन काय येड्यांनो? बरं तिचं रोजच ढोसायला लागल्या, जुळण कस काय यंत्रणा?
आज तर हाणून मारून जेवारी घेऊन गेलाय घरातून. गॅसची टाकी चाललं होतं विकायला घेऊन.
मास जर तिने रोज घरातलं ऐकलं तर पोरगी कवर किती रात्रंदिवस जरी कष्ट केले तर कुठं जुळण का?
एकदा हाताखालून काढावं लागणार आहे दाजी.
हाता घालून नाही तुम्ही त्याला तुम्ही ना आतापर्यंत काय केलंय माहिती का? नको बा दाजी आहे, नको बा दाजी आहे, नको बा दाजी, या कारणाने ना त्याचं फगत चाललंय, ते माझंच चाललंय माहिती का तुम्हाला?
अहो पण मागच्या आठवड्यात म्हणलं मी पिणार नाही, चांगला माणूस आहे.
त्याची खोडच जाणार नाही त्याला, त्याची खोड कमून जाणार माहिती का? त्याला हिसकाच बसला नाही अजून. ती पोरी पोरीला ऐकत होय मग आता ही त्याला जर गचुंड्याला धरून मारीन पण लोक नाव ठेवतील, नाही
हे पोरं आहेत ना काही करतच नाहीत.
आता काय
तर घरात घातला तर ती जगायचं नाही, बुक्कीत मरण तिच्या.
मी माझ्या इज्जतीला मरते.
मग तुला काय खराब घर भरून बघून दिलत का आम्ही? सांग बरं आता तू.
त्याची तर काय उतर रोग आलाय.
अरे आता लय आहे ना
अरे रात्र दिवस कष्ट करावं लागत आहे, तरी हा बाबा काही घेऊन जातोय घरातलं. तिकडे भीती वाटते माणसाला, हा घरातून काही नेतोय काय, घरातून काही नेतोय का. आता मी रानात गेलते खाली, रानातून येऊच तर गॅसची टाकी बोकांडी घेऊन चाललं होतं.
आणि ती डाळिंबाचे पैसे नाही दिले त्याला तो.
नाही दिले.
अरे आपण हे कवर दापणार आहे? हे तो जर काही करायला लागल्यावर करायचं काय मग?
अहो घरात पैसे ठेवले ना ना ते डब्यात कशात तर ठेवू द्या, घेऊन जाते म्हणजे घेऊन जाते, आता घर पालथं घालतंय.
ना ना, आता इथलं बघायचं का तिकडलं बघायचं, डोक्याला बरोबर.
अरे बहिणीचं बघावं लागेल बाबा, ठेकाय तू म्हण इकडे बघायचं आणि
आपण जात नसतो रे
मग
तिकडे बघायचं, मग
बाबा.
आता हो का हे 2 मिनिटं ऐक, जाऊ नका, थांबा.
सांभाळा तिला इथं.
ह्यो जर गेला तिथं, हे असलं टाळक तुम्ही नका मारू, ह्यो याचं टाळक गरम आहे, एखादा ठोका लागला जीवारी.
मी मारून जा मग, मी जातो मारायला, जमन का? काय नाही काय नाही मरत ते दुवा त्या शेवटी तो जागे येणार असं पायाच पाडा पाहिजे डायरेक्ट. ते उताना चिताना केला ना मला पाहिजे पाया पडतो, पण मला हाण नका, मी परत असं नाही करणार. जरा वचक राहीन त्याच्यावर माहिती आहे.
ठीक आहे, जायचं का?
जावंच लागणार
जायचं नाही तुमचे ते बाकीचे कामं बंद ठेवा, पण ही कवर झंझट रोजच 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 ही पोरगी रोज रडत येणार, रोज तुम्ही ऐकणार, रोज तुम्ही तिला पाठवून देणार, रोज येणार तिला रोज
तू न
तू नको काळजी करू, हाय चल आता आपणच जाऊ.
पाठवून देणार. हा नाही नाही, काहीतरी याचा सोक्ष मोक्ष लावला पाहिजे.
हा हम्म.
दररोजच्या किरकिरी पाहिजे, एखाद्या दिवशी ती तिच्या जीवाच बरं वाईट करून घे.
तुम्हाला यावं लागेल.
मी आलं का लोक नाव ठेवते आणि मला मागून सांत्वन करता येईल का पोरांनी हाणला बा, मी तरी काय करू?
मग आता काय करू आम्ही?
मग सगळ्यांनी जर आपण हाणाय गेल्या मागं जर काय खूप झालं तर लोक म्हणते नाही, मिटायचं कोणी?
ठीक आहे शरद, तू चल आमच्या बरोबर.
हा शरदला नका नेऊ,
चला मग.
मग
शरदला नाही. समजा केस भानगडी जायला तर बिचारा काल मोकार भाऊबंदी पेशा आहे त्याचा, कुठं कुठं नाही कारण तुमच्या होंदन मी आहे ना सोडायला,
चालतंय, तुम्ही सांगता तसं करतो आपण. हे आपण नाही नाही,
पण त्याची निश्चिती केलीच पाहिजे ना. कधी बहिणीला त्रास देणाऱ्याची ना सुट्टीत नाही केली पाहिजे माझ्या हिशोबाने.
त्याला बघत होतो आता आम्ही.
अरे दिवाळीचं आता सण 2 दिवसावाला दिवाळीच्या ह्या सणासुदीत तिने एवढा राडा मांडला, करणार काय?
आता बघतो आता माझ्या पद्धतीने मी.
आता ही पोरगी 2 दिवसांनी ओवाळीला यायची, तूच याचे राडे चालू झाली.
तू जाऊच नको आता, आम्ही जातो बघतो त्याकडे काय.
त्याच्या बहिणीला यायला सांगितलं नाही तो असं असं
हा
मग साऱ्यांना सांगितलंय, पण ते काय म्हणतात माहितीये का, आता आम्ही काय करणार आहे.
करतोय. तू एक काम कर, तिच्या बहिणीला फोन लाव, लाव तिच्या बहिणीला, ते मानशील फोन लाव. तिला म्हणा तू बी तिथे ये म्हणा, बाकी सांगू नको काही नाही, त्याला तिला चोपून काढणार म्हणा आम्ही आता बाजार लय नकरी झाली तिची. लाव फोन लाव, मग तिची बहीण त्याला जराशी समजून सांगेन.
हॅलो हॅलो, हा माणसे जाई ना.
हा हा, बोला ना. हो, मीच बोलते.
अरे तुझ्या ते भावाला सांगला का समजून? आमचे ते आमच्या माग आमची कामं रोजच आमच्या ताईला हाणतोय मारतोय, काय कमी मग बघून दिलत बरं ते आम्ही तिला.
अहो बरोबर आहे तुमचं. अहो मी तरी किती सांगणार त्याला समजून समजून.
सांग ना तुम्ही नाही सांगायचं मग कोणी सांगायचं समजून?
अहो अहो मी समजून समजून थकले पार मी.
हो तुला सांगतो बरं का मी, तू माझ्या बहिणीसारखी, मी इतका तुडवीन ना त्याला तिथे येऊन, मग मी बघणार नाही नाती बीती काय.
अहो असं काय करू नका. एक काम करू, आपण त्याला समजून सांगू.
काय समजून सांगत, 50 वेळा समजून सांगायचं झालं ती रोजच आमच्या इथं रडगाणं चालू आहे.
तिला म्हणा तिथे येतो
तू काय कर माहिती का, 2 मिनिटं तिथे येतो.
लगेच ये 2-4 मिनिटात
हा लगेच ये तिथं, म्हणजे काय असेल ते समोर समोर होऊ द्या.
बरं बरं, चला मग येते मग मी लगेच.
आम्ही इकडनं येतोय म्हणून.
हा आम्ही पण येतो सगळे इकडून.
व्हय व्हय.
ठीक आहे,
जा तुम्ही पुढं, मी आलो वेळ आली तर मागून चला.
हम्म.
हो तुम्ही पुढं, तुडून काढायशिवाय जमणार नाही त्याला, त्याचे लय नखरे झाले आता बाजार त्याचे कवर ऐकायचं काम धामच.
हा चल.
बरं एक दिवस चाललंय, 2 दिवस चाललंय, 3 दिवस चाललंय, बरं ते ऐकून ऐकून पार आपल्या डोक्यात पाणी झाले. आणि पोरगी कवर दम काढणार आहे.
खरं आहे ना ते.
आता आपल्याला नाही निघत दम, आपण जात नसतो आता. तुम्ही सोक्ष मोक्ष लावा
तू
तू बी श्रीगोंद्याला जाऊ नको रे, बंद कर आज,
माहित संसाराचा.
हा नाही त्या दाजीला म्हणाव किती आणायचे आण तुझे, आम्ही बघतो.
आज जायचं तुम्ही उद्या जा वाटलं. कोण नाही द्यायचं त्याला, जे एकट्याला नीट केलं ना ते सरळ होऊन जाईल, त्याला काय माणसं लागत आहेत.
हा हा बघतोच काय असा हाता खालून काढून त्याला.
जा तुम्ही जा,
चल
चल चल.
आलो मी मागून, चल हा जा.
येऊ का ना?
नाद नाही करायचा आपला कोणी. पैसे एस दररोज भेटला. पैसे पैसे दारू आण रे क्वार्टर. याला कोणी आलं कापून टाकणार आपण. असं करते कुठं झोपलोय मी? पत्रा झोपलोय, कापूनच टाकणार एखाद्याला, फळून टाकीन. पैसे पैसे अरे दारू रे म्हणतो ना तुला. कुठे गेली रे? लय झोप ना तुला, कुत्र्यानेच मारीन काय.
बघ कसं पडलंय पिऊन.
ए, नाही करायचं आपल्याला. ए
उठा. उठ.
ए ए, कोण आहे कोत्र्यांनो?
उठ.
हो, बघा, बघ कसं बोलत आहे बघ.
ए
थांब, 2 मिनिट थांब, थांब, ऐक.
ए माझं रे कापून रे कोत्र्या, तुला काय माहित दांडके घेऊन रे मा माणसं मारायचे काय तू हं?
लाज वाटते का?
हं? त्याला वाटते का?
लाज वाटते?
त्याला वाटते रे?
हा, लाज वाटते का?
हं? अरे आहे कोण तू?
कोण आहे दिसत नाही का? कोण आहे?
हा? कोण आहे तू?
कोण आहे दिसत नाही?
बघितलं नाही की तू?
अरे मी मोठा माणूस आहे, नाद नाही करणार.
याला काय दोन चार ठोका टाक.
ए ए अरे हा, अरे नको ना रे.
इथं काय
ही धमकीच्या मला माणसं मारणार ती. ए ए, अयो, अयो, लोकं,
काय?
ए नको मारू, अरे लागन.
ए.
त्याला असं करणार नाही, घे दांडकं.
अरे बावड्या, अरे
हं?
दाद्या नको ना, ऐक ना.
उठ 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 उठ.
हा, आता भेटतोय ना रे. अरे वाघाला आणता का तुम्ही?
ए वा, डोक्यात
अरे दादा
हा, वाघ आहे, वाघ.
डोक्यात पाडेन वाघन बिगन.
हा. बघा तुमच्याकडे थांबा, बघा तुमच्याकडे.
अरे तू आज पण पिला का? किती पितो?
ए ए, नीट नीट राहायचं हा.
नीट राहायचं.
ए, गप्प आहे कुत्र्या.
तुला काय सांगितलं होतं तायडे, तू लवकर ये.
मला काय?
बरोबर आहे.
मग तू काय ही याला सारखं कुत्र्यान बित्र्यान.
माझं घर माझी पैसे मी पेन.
बस ना आता कवर काही राहिलं तरी का? हा?
तू काय लागली?
6 महिन्यात याने तुझा सत्यानाश केलाय. नीट राह ना जरा.
उभं राहता येतं का? उभं राहता येतं? हा?
अरे आई बाप
वाघ आहे, वाघ.
वाघ.
गेल्यापासून हेच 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 करायला लागला की तू? हा?
ए, शब्द बोलायचं नाही, ऐकून घ्यायचं 2 मिनिटं.
आपल्या आई बापांनी हेच शिकवलं का?
सांग त्याला नीट समजून.
अरे काय करतोय तू? आपल्या आई बापांनी हे शिकवलं आपल्याला? हा, असं वागतोय आणि काय रे हानमार करतो बायकोला? हा, वहिनी, अरे वहिनी म्हणून टिकल्या त्या. हा, दुसरी असती तर कधी कवाच निघून गेली असती.
लय त्रास देते मला, भाकर नाही देत खायला.
त्यांच्या जागेवर मी असते ना, चांगला उलटा करून हाणून निघून गेले असते.
आणि ऐकून घे
आम्ही काय येडा बिडा आहे का? धोतराईन करतो काय मी?
हा बघ.
अरे तुझ्या दारू पायी सगळं झालंय. अरे तुला कळत कसं नाही? दारू पायी किती जणांचे संसार उद्ध्वस्त होते. अरे तुझा पण होतोय, कसं दिसत नाही तुला? अरे तुझ्या त्या मुलाबाळांचं काय होणार? हा, त्यांना पण टाकलं तू हॉस्टेलला तिकडं.
लय बोल दिला का तू? लय माय उतरायला लागली.
हा, आता कस काय? आता जमणार नाही.
अरे त्यांनी जर येऊन पाहिलं ना तुझ्याकडे, हे संस्कार घेतील ते तुझे. हा,
ते आणले का अर्धे? आणले का नाही राजाला? काय आहे का नाही?
तुला कळतं का नाही? एकदा सांगितलेलं.
अरे कसं कसं समजत नाही तुला? अ?
हा?
उतरलंय ना जरा तुला.
किती सांगावं रे तुला समजून, ऐकत जाणार रे.
लय ताप देते मला, तुला नाही
हा,
अरे तू ताप देतो का ते ताप देतात तुला?
माहित ताई.
हा,
लय बडबड करते, भाकर नाही देत काय ना. बघ मला वाळून टाकून ती कशी आली बघून.
अरे तू असं वागलं तर कोण भाकरी देणार तुला? असं वागलं तर कोण देणार? कोण नाही देऊ शकत, मी तर नाहीच देऊ शकत.
मग आता नाही पडणार मी.
वर्ष झालं हेच ऐकते मी, आता नाही पिणार, हे नाही करणार, हे नाही करणार.
आता पिणार नाही. आता हिलाच घेऊन जातो आमच्याकडं आणि ती काय आम्हाला काय जड नाही झालेली काय, कळलं का?
इतके दिवस मी सहन केलं, पण आता माझे हातपाय फोडू राहिले, बोट फोडले, इकडे गुडघ्याला लागले, मरणा मातीचं मरणा मातीचं ह्याच दांडकीने आणलंय मला.
बरोबर आहे, बरोबर आहे दादा.
चांगलं घर म्हणून बघून दिलं आणि असं लाज असल्याने वागत.
हे बघा, तुम्हाला खोटं वाटत असं नाही बघा, हे बघून हे बघा, यांनी पट्ट केले पोरांनी.
हे नका बघू मग मला भाकरीचं काय.
काय दादा हे?
भाकरीसाठी दिली काय तुम्हाला?
आ?
फक्त भाकरीसाठी?
अरे लक्ष्मी येती, लक्ष्मीला आपण कसं हे करतो? अरे नवरात्रीचे दिवस चालू आहे, लक्ष्मीला कसं ठेवलं पाहिजे तू, आणि तू काय हानमार करतो रे? आ, अशी लक्ष्मी टिकून राहील का घरामध्ये?
अरे पडली असेल का ती.
पडली असत अजिबात इथं ठेवायचं नाही. आत वहिनी, तू जा तुझ्या घरी निघून. खरंच आज ज्या घरी तुला मान नाही सन्मान नाही त्या घरी तू राहायचं पण नाही.
हा, नेणार आहे आम्ही.
आणि असा नवरा असताना कशाला राहायचंय का तुला इथं?
आम्ही नेणार आहे.
आ?
हे ताई तू गप लागा, चुकलं बाबा, परत नाही नाही पेणार परत, तो शपथ नाही पेणार, तो शपथ आहे ना, परत नाही दारू पिणार.
काय चुकलं? मला किती वेळा मारलंय तू शपथ घेऊ घेऊ.
नाही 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 पेणार मी.
ठीक आहे.
हो शिमावणी शपथ घेतो.
अरे अरे
अरे माझे काय शपथ घेतो तू?
ते बारका मेव नाही.
मागच्या आठवड्यात म्हणलं ते मी पेणार नाही, आणि मग कस काय
आज एकच दिवस पेलो की ही
आज
एक दिवस, अरे एक एक दिवस करून सत्यानाश होतोय ना.
लय बायबड केली म्हणून पेलो. नाही आता नाही पेणार, नाही नाही पेणार.
हा,
ते मेव नाही शपथ एक.
अहो ज्वारी विकून पिले ज्वारी.
अरे तुला लाज वाटते का? घरात सामान,
गॅसची टाकी चालवली होती उचलून, गॅसची टाकी नेऊन नाही दिली म्हणून ज्वारी नेली आणि मला हे हाणलंय मारलंय, ज्वारी ज्वारी घेऊन जाऊन.
अरे घरात सामान आणायचं दिलं सोडून घरातलं सामान विकायला निघाला बाई तू.
बरं बाई चुकलं ना आता, नाही पेणार परत बाबा. नाही उतरली तुम्ही अख्खी आता तिथंच उतरली माई.
दादा, आपण एकदा नेऊ तिला.
उतरलीच पाहिजे.
ए नका तुमच्या पाया पडतो, घेऊन नका जाऊ.
तसं कळणारच नाही काय.
अरे त्या नानाच्या सांगण्यावरून आपण आहे ना पोरगी दिली का, तर आपल्याला बाप नव्हता म्हणून बाप नानाच्या जागी मानला नाही, यांना कोण पोरगी देतय?
आणि दादा खरं तुला कोण दिली असती रे पोरगी? ते नाना मध्ये आले म्हणून दिली त्यांनी मुलगी. आणि तू नानांचं असं नाक कापतो का असं दारू पिऊन?
चुकलं म्हणतोय माझं.
आ, ते आले इथं त्यांना काय तोंड दाखवणार आहे तू हे असं पिलेलं?
नाही नाही
फोन कर नानाला एकदा.
नाही, ते नाना का बघितलं तरी माझ्या डोक्याचं हे जाते मस्त का तळपाय.
हे बघ,
पाहू ना.
फोन कर एकदा.
हे बघ दादा, तुला शेवटचं सांगते, सुधार तू आता पण.
हा नाही नेऊ नका तुम्ही,
अरे
नाही नाही, 2 मिनिटं मी नानालाच फोन
माई चुकलं मी, माई चुकी माफ करतो.
आणि हे बघ
करतो.
हा, नानालाच फोन कर.
वहिनी,
हॅलो
काय लहानाला बोलतो.
ते नाना आले ना,
हॅलो,
हॅलो,
नाना कुठे आहेत तुम्ही?
आलो आलो.
इथे या, तुम्ही आम्हाला दिले पुढे काढून या.
काय आले
आहे का आले?
नाना बरं झालं तुम्ही आला.
जावई?
हो चुकलं ना, माफ परत नाही दारू
तुम्हाला दारू
सांग ना जरा,
पिणार.
सोडायची का पोरगी नांदवायची, काय करायची?
नाही पोरगी नांदवायची ती म्हणली घेऊन हा राहून दे.
ठेवायची का नाही का?
नाही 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 नका नेऊ, नका नेऊ.
आम्हाला काही जड नाही झाली, आम्ही घेऊन जातो आणि तुमचं खड्ड्यात जा तिकडे, काय घेणं नाही देणं नाही. तिकडे रोज दारू प्या, वावर विकून टाका, वावरतच तुमच्या नावानं तिच्याच नावावर येतं.
नाही नाही दारू पिणार मी.
आणि मग तुम्ही इथून पुढे ना उपाशी मेले तरी परत पोरगी पाठवणार नाही.
नाही नको आता मी बहिणी शपथ घेतली ताईच्या माया, नाही पिणार.
काय ती सोन्यासारखं लेकरू तिचा प्रपंच सोडित आणि पळत आहे तुमच्या माग, काय वाटायला पाहिजे काय?
सगळ्यांनी पळायला लावलंय, सगळ्यांना आम्हाला पळायला लावलंय.
बरं लेकरं बाळ बाहेर शिकत येत, ते उद्याच्याला मोठ्या झाले, ते जर इथं आले तर काय म्हणतील बापाची आणि आईचे काय तमाशे, पोरगी लग्नाला आली काय तुम्हाला अक्कल पाहिजे थोडीफार हा?
नाही नाही पेच ना मी. माझी चूक समजली मला, नाही प्यायचं परत.
ही चूक आहे ना तुला आधीच समजायला पाहिजे होती, तुला आता समजतीये.
बरं काय त्याचा फायदा आहे?
जातो
बरं पेन दारू सगळं जग दारू पिते, तुम्हाला म्हणतो का आम्ही नका पिऊ, पण लायसायची पिले बसा कधी मधी झोपले.
अहो घरातलं विकून.
तेच तर लिमिट असती काय गोष्टींची, लिमिट ठेवली पाहिजे तू.
नाना
बरं घरात विकायला तुम्ही विकार नाही तर ना, तुमच्याकडे मारणं तिचं उतारलंय, सगळ्या गोष्टी तर घरातले का लोक काय म्हणते ना,
पैसे देत नाही ना मग.
आहे का दारू?
काय तुला पैसे द्या, तुला पैसे काय आलाय दारू प्यायला? दारू नका ना पिऊ.
दारू काय मी नाही देत, मागितलं की देतच नाही पैसे मग.
मग तू का लय पैसे नाही देत रे?
अहो आज ही दारू प्यायल्यावर मग कसे पैसे देणार आहे?
इथून पुढे ना एक एक काम कर,
यांनी सुधरून दाखवा. मी यांना नाही, यांच्याकडे सगळं हिशोब यांच्याकडेच राहील.
सगळा व्यवहार तुमच्याकडे.
ठीक आहे ठीक आहे, आजपासून ठरलं.
फक्त यांनी पिले नाही ना, मी सगळं हिशोब त्यांच्याकडे देईन.
हा नाही
मला तरी काय करायचंय नाना त्या पैशांचं?
नाही पित ना आजपासून म्हणलं नाही पिणार.
अहो इतकं मारलंय तिला, तिने मागास दाखवलं नाही. तुमच्या बहिणीला एवढं मारल्यावर सहन करता का तुम्ही?
नाही करणार ना, कोणताच भाऊ नाही करणार ना.
कस काय नाही करीत? आणि मग इथं काय दुसऱ्याचं खेळ नाही का काही? खेळ नाही का हात
नाही चुकलं म्हणलं ना, चुकलं म्हणलं.
तुम्हाला दाखवलं नव्हतं नाना मी मग. हे बघा पोरांनी आता आता पट्टी केली. इकडे बघा, ही गुडघ्याला पण लागले बघा.
काय माणूस आहे, थोडीफार लाज वाटायला पाहिजे ना राव.
तुमचं झाकून ठेवते ती.
एवढं
तुमचं तुम्ही तुमचं जे इज्जत वाचवते तुम्ही असं करा उद्योग सगळं.
पुरीला घ्या, चल जाऊन दे पुरी.
हो नका ना ना, हा पाया
जाणार आम्ही घेऊन.
नाही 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 ठेवायचं एवढं लांब.
पडतो तुमच्या. हो ना ना, मी दवाखान्यात घेऊन जातो तिला.
मला मागाशी जर माहिती असतं तर मी काय ते आणलं असतं इकडे.
सांगितलं नाही तिने मागाशी.
नाही नको नको, मी दवाखान्यात घेऊन जाऊ, तिच्याकडेच पैसे येतात ती देईन.
नाही नाही काय ठेवायची इथं, नको.
नाही नको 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 नको.
तुम्ही तुमचं हे तुम्हाला लाभ तिकडे चला.
हो ना ना, तुमच्या पाया पडतो ना ना, तसं नका करू, पाया पडतो तुमच्या, तसं नका करू.
बरोबर आहे नाना. चल.
मागायला प्रपंच मोडीचा राहीन मी चांगलं इथून पुढं. नाही दारू हा नक्की नक्की.
नक्की बरं ठीक आहे, एवढ्या वेळेस राहा, पुढल्या वेळेस बघू काय असेल.
हं.
हे बघ वहिनी,
चला बरोबर.
कुठले थोडं एक मिनिट सुद्धा नाही थांबणार नाना आम्ही.
एकदा फक्त एकदा संधी देऊन बघ, होईल सगळं व्यवस्थित.
नाही चल तू आपण पुढल्या वेळेस बघू. चल चल चला आता आम्ही जातो बघा.
आणि जरी नाही झालं तरी हक्काने मला फोन कर. चांगलंच बघते ह्याच्याकडे, चांगले कपडे काढून ना सगळ्या गावामध्ये मिरवणूक काढन मग याची.
अरे नाही बाबा ताई पेत परत.
हा.
बरं तुम्ही आला तर थांबा थोडं
थांब आता, थांब थांब थांब, कुठं जायचं नको, जा जेवण करून जा,
नाही नको,
या.
स्वयंपाक बनवीन तुम्ही दोघे बनवा.
व्यवस्थित वाग, मग काय नाही वाटणार मला हक्काने जेवायला.
हा मी बी नाही जात कुठं, मी कुठं नाही जात, इथंच थांबतो बाबा.
हा.